नमस्कार, स्मितास क्लाउड किचनमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी सर्वांची आवडती रेसिपी म्हणजेच पावभाजी कशी बनवायची ते शिकवणार आहे. मस्त चमचमीत पावभाजी घरीच बनवा. भाजीची लज्जत वाढवण्यासाठी सर्व घटक किती घ्यायचे, कसे शिजवायचे हे पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. रेसिपी सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सहा लोकांच्या पावभाजीसाठी तीन बटाटे साल काढून व्यवस्थित कापून घेतले आहेत. अर्धा कप वाटाणे, दीड कप फ्लावर कापून गरम पाण्याने स्वच्छ धुवून घेतली आहे. अर्धा कप हिरवी शिमला मिरचीचे तुकडे, अर्धा कप गाजरचे तुकडे, पाव कप किसलेले बीट. बीटमुळे भाजीला छान कलर येतो. एक चमचा अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, एक चमचा मीठ, दीड चमचा पावभाजी मसाला तसेच एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे. अद्रक लसूण पेस्ट, पावभाजी मसाला, मीठ हे सर्व घटक शिजताना घातल्याने भाजीत एकजीव होतात आणि भाजीची लज्जत अजूनच वाढते. हे सर्व घटक व्यवस्थित एकत्र करून घ्यायचे आहेत. भाज्या बुडतील एवढेच पाणी यात टाकून घ्यायचे आहे. तसेच तीन छोटे चमचे तेल देखील मी यात टाकून घेणार आहे. गॅस ऑन करून त्यावर कुकर ठेवून घेते. कुकरचं झाकण व्यवस्थित बंद करून तीन ते चार शिट्ट्या होऊ द्यायच्या आहेत. चार शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून कुकरची व्यवस्थित वाफ निघू द्यायची आहे. आता मी कुकरचे झाकण उघडून घेते. भाजीचा आता छान वास येत आहे. सर्व भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत की नाही ते चेक करून घेते. भाज्या व्यवस्थित शिजल्या आहेत. आता हे सर्व घटक व्यवस्थित स्मॅश करून घ्यायचे आहेत. पाणी जास्त वाटत असेल तर ते पाणी तुम्ही काढू देखील शकतात. मी टाकलेले पाणी परफेक्ट आले आहे. आता मी स्मॅशरचा यूज करून भाज्या व्यवस्थित बारीक करून घेते. म्हणजेच एक प्रकारे हे सर्व घटक व्यवस्थित घोटूनच घ्यायचे आहेत.
सर्व घटक अगदी व्यवस्थित स्मॅश झालेले आहेत, तुम्ही इथे बघू शकतात. चमच्याचा वापर करून चेक देखील करून घ्यायचे आहे. आता गॅस ऑन करून पावभाजी करण्यासाठी कढई ठेवून घेते. त्यात तेल टाकून घेते. पावभाजी करताना तेल जरा थोडं जास्तच टाका. तेल व्यवस्थित तापलं आहे, त्यात मी बारीक कापलेला सव्वा कप कांदा टाकून घेते. हा कांदा व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित परतून झाला आहे. यात मी आता दोन चमचे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेते. एक चमचा मी आधीच भाज्या शिजताना देखील टाकली होती. ही पेस्ट एक अर्धा मिनिट तेलात व्यवस्थित परतून घ्यायची आहे. नंतर त्यात एक बारीक कापलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो व्यवस्थित तेल सुटेपर्यंत शिजू द्यायचा आहे. त्याला जरा चमच्याने प्रेस करून घेतले तरी चालेल. एक चमचा मीठ टाकून घेते. मिठामुळे टोमॅटो लवकर शिजेल. एक चमचा मीठ मी भाज्या शिजताना देखील टाकले होते, त्यामुळे एवढे मीठ भाजीसाठी पुरे झाले. आवडीनुसार तुम्ही नंतर मीठ टाकू शकतात. टोमॅटो देखील व्यवस्थित शिजला आहे. त्यात आता दोन चमचे लाल तिखट, एक चमचा काश्मीरी तिखट तसेच दोन चमचे पावभाजी मसाला टाकून व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. पावभाजी मसाला भाज्या शिजताना देखील एक चमचा टाकला होता. गॅस अगदी मंद ठेवायचा आहे. त्यात आता स्मॅश केलेल्या भाज्या टाकून घ्यायच्या आहेत. चमच्याने भाजी व्यवस्थित मिक्स करून घ्या.
इथे मी भाजी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी चेक करून त्यात कमी जास्त पाणी टाकून घ्यायचे आहे. मला भाजी घट्ट वाटते आहे म्हणून मी अजून थोडं पाणी टाकून घेते. ही भाजी आता मंद आचेवर पाच मिनिटं शिजू द्या, झाकण वगैरे ठेवू नका. भाजी अगदी परफेक्ट शिजली आहे. वरून दोन चमचे बटर मी त्यात टाकून घेते. तसेच गॅस बंद करून वरून थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. भाजीचा खूपच छान वास येत आहे. आता पटकन मसाला पाव देखील तयार करून घेते. त्यासाठी गॅसवर तवा ठेवून घेतला आहे. त्यावर थोडे बटर टाकून घ्यायचे आहे. बटर व्यवस्थित पसरवून त्यावर थोडी तयार पावभाजी, थोडा पावभाजी मसाला तसेच कोथिंबीर देखील टाकून घ्यायची आहे. पाव मध्यभागी कापून व्यवस्थित शेकून घ्यायचे आहेत. वरून देखील थोडं बटर लावून घ्यायचं आहे, म्हणजे पाव लुसलुशीत असे शिजतील. तर लुसलुशीत मसाला पाव इथे तयार आहेत. आता भाजी खाण्यासाठी सर्व करून घेते. सो कांदा, लिंबू, मसाला पाव आणि वरून थोडी कोथिंबीर, वरून थोडं बटर देखील टाकून घ्यायचं आहे. मस्त चमचमीत पावभाजी इथे खाण्यासाठी तयार आहे. मी तर मस्त चमचमीत केलेली पावभाजी इथे खाऊन बघते. तुम्ही देखील ही रेसिपी फॉलो करून पावभाजी बनवा आणि मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात रहा.